H B N C seven जन्मजात विकृती भाग पाच, जन्मजात मोतिबिंदू Congenital Cataract. बाळाच्या डोळ्यात पांढरं किंवा भुरकट दिसतंय, बाळाची नजर चांगली वाटत नाहीये, याला हलक्यात घेऊ नका. यामुळं बाळाला कायमचं अंधत्व येऊ शकतं. जन्मजात मोतीबिंदूमध्ये डोळ्याच्या लेन्सेस पांढुरके किंवा अपारदर्शक होतात. हे गर्भधारणेदरम्यान आईला झालेला संसर्ग, अनुवांशिक कारणं किंवा काही औषधं यामुळं होऊ शकतं. शस्त्रक्रियेने मोतीबिंदू काढून दृष्टी सुधारता येते, पण वेळेत उपचार होणं खूप महत्त्वाचं आहे. डोळ्यात आलेला पांढरा किंवा धुरकट थर, बाळ नजरेने आपल्याला अथवा खेळण्यांना ओळखत नसेल, तिरळेपणा, डोळ्याची सतत हालचाल, एकटक रोखून पाहू न शकणे, ही सर्व जन्मजात मोतीबिंदूची लक्षणं आहेत. आता पाहूयात पालकांनी यासाठी काय करावं. जन्मानंतर प्रत्येक बाळाची डोळ्यांचीतपासणी करावी. लक्षणं दिसताच नेत्रतज्ज्ञांकडे जावं. शस्त्रक्रिया अथवा उपचार वेळेत करून घ्यावेत. बाळाच्या दृष्टीचं रक्षण आपल्या जागरूकतेवर अवलंबून आहे. डोळ्यांची आरोग्य तपासणी कधीही टाळू नका. ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. HealthGuru IICare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.